महाविकास आघाडीचा महेश अण्णा तुम आगे बढ़ो.
हा, महेश अण्णांच्या ह्याच्यावर.
महेश अण्णाच्या ह्याच्यावरती आताची सध्याची आपली मॉल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच बीजेपीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो, मोदीजी येऊन जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाहीये आणि नक्कीच आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही.
निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात. बघायला गेलं तर एकंदरीत हे वनवेच फक्त कारवाई चालू आहे ह्याबद्दल
आपल्याला ते माहितीच आहे, आम्हाला अपेक्षित आहे. ईडी असेल, सीबीआय असेल, पोलीस असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात. पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरी जात नाही होत. लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला, साम दाम दंड, ईडी भीती सगळं वापरलं, पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा झाला.